रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष एकदम जबरदस्त आणि सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. दान भक्तीच भक्तीच मागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. दान भक्तीच भक्तीच मागाव, दान भक्तीच भक्तीच मागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. वैरभाव आणि निंदा सोडून दे मानवा तू हा धंदा. वैरभाव आणि निंदा सोडून दे मानवा तू हा धंदा. मानवा तुला किती रे सांगाव, मानवा तुला किती रे सांगाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. दान भक्तीच भक्तीच मागाव, दान भक्तीच भक्तीच मागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. प्रेम घ्या प्रेमच द्या, हे सर्वांना सांगून द्या. प्रेम घ्या प्रेमच द्या, हे सर्वांना सांगून द्या. आपल्या मनाला समजाव, आपल्या मनाला समजाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. दान भक्तीच भक्तीच मागाव, दान भक्तीच भक्तीच मागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. आदर तेथे आपुलकी, मनात ठेवा माणुसकी. आदर तेथे आपुलकी, मनात ठेवा माणुसकी. सत्य मार्गाला आजच जागाव, सत्य मार्गाला आजच जागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. दान भक्तीच भक्तीच मागाव, दान भक्तीच भक्तीच मागाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव, गुरु चरणावर झुकून वाकाव. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.